नमस्कार, मी भाग्यश्री Katha Amruta या चॅनलकडून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज कोजागिरी पौर्णिमा आणि भरपूर कार्यक्रम आपण आयोजित केले असालच, बरोबर आहे ना? तरी अशा या कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, आपण ही का साजरी करतो, याची एक सुंदर कथा तुम्हाला मला ऐकवायची आहे. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण प्रथम कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व आणि नंतर कथा. पण कथा जर ऐकायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर चला सुरू करूया महत्त्व.
तर आज अश्विन शुद्ध पौर्णिमा हिलाच कोजागिरी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या दिवशी लक्ष्मी पूजन पूजन केलं जातं, म्हणजे धनाची पूजा केली जाते. इंद्राचीही पूजा या दिवशी केली जाते. ऋतू सहा प्रकारचे आहेत आणि यामध्ये शरद ऋतू फारच महत्वाचा आहे. त्यात शरद ऋतू आणि पौर्णिमा आणि चंद्र पूर्णत्वाला प्राप्त झालेला असा दुग्ध शर्करा योग प्राप्त झालाय. आणि मग काय विचारता, आनंदाला उधाण येतं आपल्या. शरद ऋतूच्या चंद्रकिरणातील अमृताचे कण चकोरांची पिल्ले हळुवार मनाने वेचतात. ती त्यांना हातोटी दिलेली असते. चकोरांना चंद्रामृत मिळाले आणि इतरांना त्याची शपथ घातली आहे की अशी नाही, त्यांनाही हे चंद्रामृत मिळू शकतं, पण आपल्याला ते हातोटी नाही, वर्म माहीत नाही, ते चकोरांना माहिती आहे. तसं पाहिलं तर सर्वांनाच अधिकार हा चंद्राने दिलेला आहे. आणि याकरता आजच्या दिवशी चंद्राची व इंद्राची षोडशोपचारे पूजा करायची आणि आपापल्या शक्तीनुसार दूध आटवून म्हणजे गरम करून मग कोणी पाच लिटर, पन्नास लिटर, पाचशे लिटर ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे दूध गरम करतात. ते दुधाचे भांडे अंगणात आणून त्या चांदण्यात ठेवायचं. भजन, कीर्तन किंवा आणखीन काही मनोरंजनाचे कार्यक्रम त्या दिवशी आयोजित केले जातात. रात्री बारापर्यंत हे कार्यक्रम चाललेले असतात. दुधाने भरलेल्या भांड्यामध्ये चंद्राचं अमृत द्रवतं असं म्हटलं जातं. आणि कोजागिरी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रामृताचा चंद्रामृताचा स्त्राव होतो आणि ते चंद्रामृत दुधात स्त्रवलेले सर्वांना वाटप करायचं, आपणही प्राशन करायचं. प्रत्यक्षात अमृतपानाचा लाभ प्राप्त होतं होतो असं सांगितलं जातं. तसंच रात्रभर जागरण करायचं. आज इंद्र आणि लक्ष्मी ह्या दोन्ही देवता रात्री फेरी मारतात बरं का, आणि विचारतात को जागरती, म्हणजेच कोण जागा आहे, म्हणजेच काय तर आपल्या कर्तव्याला कोण जागा आहे.
तुम्ही जागृतपणे आपली कर्तव्य बजावताय ना, असं जणू काही ते आपल्याला विचारत असतात. तर या दिवशी आणखीन एक सांगायचं म्हणजे की आपला सर्वात मोठा मुलगा आहे ना किंवा मुलगी यांची अश्विनी करतात. म्हणजेच काय, तर सकाळी पाटाभोवती रांगोळी घालून वासाचे तेल लावून मुलाला न्हायला घालायचं, जेवणात काहीतरी गोड पदार्थ करायचे. सर्वसाधारणपणे मुलाला जो पदार्थ आवडेल तो करतात. आणि संध्याकाळी काय करायचं तर पाटाभोवती रांगोळी काढून प्रथम देवाला ओवाळायचं, औक्षण करायचं, नंतर चंद्राला औक्षण करायचं आणि नंतर मुलाला ओवाळायचं. नवीन कपडे आपल्या मुलाला घालायला द्यायचे बरं का. आता आणखीन भर भरपूर आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त बोलता येईल. आणि पहिल्यांदा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेनिमित्त बोलायचं म्हणजे रात्री आपण जे कार्यक्रम आयोजित केलेले असतात, मग ते गाण्याचे असोत किंवा आणखीन मनोरंजनाचे काही असो. अगदी गाण्याचा कार्यक्रम म्हटलं ना तर चंद्रावर कितीतरी अशी गाणी आहेत किंवा चंद्राचं आणि लहान मुलांचं किती नातं जवळचं आहे बघा. अगदी लहानपणी तान्ह्या मुलाला आपली आई गाणं म्हणत झोपवत असते, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. किंवा लहान मुलगा चंद्राला विचारतो, चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का. आणखीन एक गाणं आठवतंय मला, ते म्हणजे गोरी गोरी पान फुलासारखी छान. यामध्ये एक कडवं आहे बघा, वहिनीला आणायला चांदोबाची गाडी आणि चांदोबाच्या गाडीला हरणांची जोडी. किती छान. ह्या बाल जी बाल मंडळी आहे त्यांचा आणि चंदाराणी का ग दिसतेच थकल्यावानी. कोणी चंद्राला चंदाराणी म्हणतं तर कोणी चंदाराजा म्हणतं. तर ह्या लहान मुलांचं एक चंद्राबरोबर एक वेगळं असं नातं, मामाचं नातं म्हणा ना, असं जोडलेलं असतं. तर अनेक नाट्यगीत आहेत की उगवला चंद्र पुनवेचा, परत चांद मा माझा हा हासरा, किंवा पान जागे फूल जागे भावनयनी जागला चंद्र आहे साक्षीला, शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न आहे धुंद या गाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या मिसळूनी डोळे पहा, तू असा जवळी रहा. कितीतरी अशी गाणी आपण पाहतो जी चंद्रावर. मी तर आता मराठीच फक्त गाणी घेते बरं का, आणि तीही अगदी थोडी, जितकी बोलावी जितकी सांगावी तितकी कमी आहेत. आणि चंद्र आणि प्रेम बघा यांच्यात तर किती जवळचा संबंध आहे नाही का. चंद्राच्या आभाळातल्या अस्तित्वानं जशा समुद्राच्या लाटा समुद्रामध्ये लाटा उठतात ना, तशाच या प्रेमिकांच्या मनातही उठतात. एकमेकांच्या सहवासात असतील तर त्यांच्या मनातल्या भावनांचा आवेग जास्तच वाढतो, पण सहवास नसेल तर विरहामध्ये हे जीव विरह गीत गात असतात की चांद मातला मातला त्याला कशी आवरू, अंगी वणवा पेटला त्याला कशी सावरू. किंवा तरुण आहे रात्र अजूनी राजसा निजला सकारे, एवढ्यातच या कुशीवर तू असा वळला सकारे. सांग ह्या कोजागिरीच्या चांदण्याला काय सांगू, उमलते अंगांग माझे आणि तू मिटला सकारे. अशी अनेक अनेक गीतं आपल्याला सांगता येतील. आज इतकीच मी आत्ता आठवतील तेवढी सांगितलीत, पण इथं नाही थांबत. चंद्राविषयी प्रचंड प्रचंड भरपूर गीतं इथं लिहिलेली आहेत. फिल्म इंडस्ट्रीमध्ये, चित्रपटसृष्टी, बालगीतं अनेक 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 आहेत. तर असं हे कोजागिरी पौर्णिमा अशी ही आज आपण साजरी करतोय. अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम आपण ठेवलेले असतात अपार्टमेंटमध्ये आणि आपल्या कॉलनीमध्ये. पण आपण पाहतो आज पूर्ण चंद्र असतो बरं का, नाही का? म्हणून तर आपण पौर्णिमा म्हणतो. पण तुम्ही मला म्हणाल असं का आज पौर्णिमा? पौर्णिमेला तर पूर्ण चंद्र असतो. मग आज पौर्णिमेला पूर्ण चंद्र असतो, पण रोज असतो का असा? नाही. रोज मध्य पक्षामध्ये बघा जरा, मध्य पक्षात तो कमी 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 होत जातो आणि अमावस्येला पूर्ण अंधार असतो, चंद्र दिसत नाही. तर पूर्ण पौर्णिमेला तो पूर्ण दिसतो. मग ह्याची कथा आता मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यासाठी तुम्ही आतुर झालेला आहात. तर ही कथा अशी आहे की चंद्राचा क्षय व वृद्धी होण्याचं कारण स्कंद पुराणातील प्रभास खंडात त्याची कथा दिलेली आहे. ती अशी की ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष यानं आपल्या अनेक कन्यांपैकी सत्तावीस कन्या चंद्राला दिल्या. त्या सर्व नक्षत्र पत्न्यांपैकी रोहिणीशीच चंद्र सदा रममाण व्हायचा. सत्तावीस नक्षत्र आपण पाहतो ना, त्याच या चंद्राची पत्नी बनायचं. तर त्यातील एक रोहिणी बरोबरच हा चंद्र सदा रममाण व्हायचा. बाकीच्या पत्न्या त्यामुळे निराश व्हायच्या. त्यांनी मग ती तक्रार आपल्या पित्याला म्हणजे दक्षाला सांगितली. आपल्या पित्याकडे तक्रार केली, पण सर्वच पत्न्यांवर सारखे प्रेम करा असे सासरे बुवानी चंद्राला सांगितले. अर्थातच दक्षानं चंद्राला सांगितलं, पण जावई बापू काही मानायला तयार नाही. त्यांनी दक्षाचं म्हणणं अजिबात मानलं नाही. त्यामुळे सासरे बुवा म्हणजे दक्ष अतिशय चिडले चिडला आणि त्याने चंद्राला क्षयी बनण्याचा शाप दिला.
चंद्र अतिशय घाबरला, नाराज झाला आणि त्या शापातून आपली सुटका कशी होईल, तर ह्यातून आपल्याला वाचवणारे एकच शंभू महादेवच आहेत आणि ह्यांचीच आपल्याला आराधना केली पाहिजे असा विचार करून चंद्राने मग महादेवाची खडतर आराधना केली. त्याची आराधना पाहून, त्याची तपश्चर्या पाहून, चंद्राची तपश्चर्या पाहून भगवान शंकर चंद्रावर प्रसन्न झाले आणि त्या चंद्राला त्यांनी सांगितलं की तुला काय पाहिजे ते माग, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे तुझी तपश्चर्या पाहून. चंद्र त्यावेळेला चंद्राने सांगितलं की घडलेला सगळा वृत्तांत सगळा वृत्तांत सांगितला. दक्षाचा शाप तर तुला भोगावाच लागेल असं महादेवांनी चंद्राला सांगितलं. तथापि महिन्यातील जो तीस दिवसाचा आपला महिना असतो ना, त्यातील पंधरा दिवस म्हणजे अर्धा भाग तुझी वाढ होत जाईल आणि अर्ध्या भागात म्हणजेच पंधरा दिवसामध्ये तू कमी कमी होत जाऊन एक दिवस फक्त तुझा पूर्ण क्षय राहील. हा शाप आपण ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की वद्य पक्षात तर प्रत्येक दिवशी चंद्र कमी कमी होत जातो आणि शेवटी अमावस्येला तो संपूर्ण दिसेनासा होतो. तसे शुद्ध पक्षात तो तिथी तिथीने प्रत्येक दिवशी वाढत जातो आणि पौर्णिमेला पूर्ण होतो. तर चंद्राला असं वरदान दिलं महादेवांनी आणि शंकर भगवान शंकर ज्या ठिकाणी गुप्त झाले आणि ते ज्या ठिकाणी गुप्त झाले त्या ठिकाणी अग्निज्वालेसारखे सूर्याप्रमाणे तेजस्वी असे एक दिव्य ज्योतिर्लिंग उत्पन्न झाले. त्या ज्योतिर्लिंगाची चंद्राने तिथे प्रतिष्ठापना केली. सुवर्ण मंदिर तिथं त्यानं बांधलं आणि या स्थळाचे दर्शन घेणाऱ्या भक्तांचा क्षय रोगही बरा होईल असा वर दिला. चंद्राने म्हणजे सोमाने स्थापिलेले हे ज्योतिर्लिंग सोमनाथ या नावाने प्रसिद्ध झाले. चंद्राला या ठिकाणी पुन्हा प्रभा प्राप्त झाली आणि म्हणूनच या ठिकाणाला प्रभास पट्टण हे नाव दिले गेले. चंद्र फक्त पौर्णिमेलाच पूर्ण होतो. असा पौर्णिमेचा चंद्र हा सगळ्यांनाच आवडत असतो आणि त्यात आज कोजागिरी पौर्णिमा. तर ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. खूप छान कार्यक्रम आयोजित करा, एन्जॉय करा. आणि आता मी आपली आज्ञा घेते आणि पुढच्या भागामध्ये आपण परत भेटू अशीच खूपशी छान अशी कथा घेऊन. नमस्कार.